नमस्कार, आज 23 जुलै 2024, वार आहे मंगळवार. loksatta वृत्तपत्र विश्लेषणमध्ये आपलं स्वागत आहे. तत्पूर्वी एक नोटीस, काल 22 जुलै 2024 या दिवसाचं तुम्हाला व्हिडिओ मिळालं नसेल, सॉरी फॉर that. म्हणजे मी पूर्वसूचनेच्या ऐवजीच काल थोडंसं बाहेर गेलेलो होतो, आउटसाईड गेलेलो होतो, त्यामुळे ते झालं नाही आहे. मग कालचं loksatta आणि the हिंदूचं वर्क राहिलेलं आहे. त्यानंतर मी सकाळी आलेलो आहे नुकतंच. ओके, मग त्यानंतर ते कमेंट्स वगैरे पाहिली व अगदीच मॅगझिन पण अपडेट करायचे आहे. सॉरी, म्हणजे पहा जे मी वर्क घेतलेला आहे हाती त्यापासून मी दूर पडणार नाही, काळजी करू नका. फक्त मी सांगण्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे आता. ओके, आत्ताचा loksatta सॉरी आजचं the Hindu पण मी वाचलेलं नाही अद्याप, पण अगदीच काही विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे की सर जेवढा लवकर होईल किंवा जेवढ्या सकाळी घेता येईल तुम्हाला तेवढ्या सकाळी घ्या. अगदीच मी ते पण ट्राय करेन. ओके, तुमच्या सर्व सूचना मी मान्य केलेल्या आहेत. त्यानंतर अगदीच जे 22 तारखेचं जे वृत्तपत्र आहे loksatta आणि the Hindu, त्याचे जे अपडेट आहेत ते आपल्या मॅगझिनमध्ये मी इन्क्लूड करणार आहे. त्यानंतर 23 जुलैचे पण मला मॅगझिनमध्ये ज्या बातम्या आहेत त्या महत्त्वाच्या इन्क्लूड करायच्या आहेत, त्यामुळे मी पहा मॅगझिन अपडेट केलं नाही अद्याप. ओके, तर आता महत्त्वपूर्ण आजच्या 23 जुलैच्या बातम्या आपण पाहणार आहोत. त्यानंतर उद्या 22 जुलैच्या बातम्या तुम्हाला मॅगझिनमध्येच कव्हर केलेल्या मिळतील व त्यातील पण ज्या मोस्ट IMP आहेत ना ते उद्याच्या लेक्चर्समध्ये मी कव्हर करेन. 24 जुलैच्या लेक्चर्समध्ये 22 जुलैचं जे वृत्तपत्र आहे ना ते कव्हर केलं जाईल. त्यानंतर जे मॅगझिन आहे ते तुम्हाला आजच अपडेट करून मिळणार आहे. रात्रीपर्यंत मी ते सर्व काम करून तुम्हाला मॅगझिन आपल्या टेलिग्राम चॅनलवरती प्रोव्हाइड करतो. त्यानंतर आता आपण आपल्या वृत्तपत्राला सुरुवात करूयात. सरकारी कर्मचाऱ्यांना शाखेत जाण्यास परवानगीने वाद. पहा, पंतप्रधान किंवा केंद्र सरकार यांनी RSS मध्ये जे केंद्रीय कर्मचारी असतील त्यांना जाण्यासाठी पूर्वी पहा बंदी होती. ओके, म्हणजे एखादा व्यक्ती जो आहे किंवा एखादा शासकीय कर्मचारी आहे त्याने जर RSS संघटना किंवा अन्य एखादी संघटना वगैरे जर गेला तर त्याला काय तिथं पूर्वी बडतर्फ वगैरे करण्यात येईल. ओके, म्हणजे तशा संस्थेमध्ये वगैरे सहभागी घेता येत नसं. पण आता केंद्र सरकारने काय ती बंदी वगैरे उठवलेली आहे. त्यामुळे पहा आता एखाद्या संस्थेमध्ये जर हा व्यक्ती जर गेला म्हणजे शासकीय कर्मचारी आहे हा, ओके, व शासकीय कर्मचारी म्हटल्यानंतर आपण इथं डायरेक्टली घेऊयात ias किंवा IPS वगैरे हा व्यक्ती आहे इथे, बरोबर. हा व्यक्ती जर एखाद्या संस्थेमध्ये जर सहभागी झाला तर प्रॉब्लेम काय होईल पहा, हा निष्पक्ष पद्धतीने काम करू शकणार आहे का ias आणि IPS? तर अगदीच कुठेतरी त्याला लिमिटेशन्स वगैरे इथे येतील. व हे जे प्रश्न आहे ना अगदीच आपल्याला कशाबद्दल येऊ शकतो तर GS4 मधील ही न्यूज आहे. ओके, GS4 मध्ये पहा तुम्हाला निष्पक्षरित्या काम करणं गरजेचं असतं. किंवा तुम्ही एखाद्या आता अगदीच याचं जर बेस्ट उदाहरण जर म्हटलं तर तुम्ही जर जज असाल, ओके, जर तुम्ही जज असाल व जज असून देखील जर तुम्ही RSS किंवा अन्य एखाद्या संस्थेशी जर निगडीत असाल तर तुम्ही काय कराल, निष्पक्ष पद्धतीने निर्णय द्याल का? तर निर्णय देऊ शकणार नाही तुम्ही. ओके, मग ह्यासाठीच पहा परत एकदा विरोधकांची सरकारवरती टीका होत आहे इथे. ओके, पण आता पाहूयात याचा निर्णय आला त्यांनी बंद करतील किंवा न बंद करतील, पण याचं विश्लेषण नक्की येईल. ओके, ज्या दिवशी विश्लेषण येईल ना त्या दिवशी आपण या सॉरी ह्या न्यूजला ना अगदी डीपमध्ये वगैरे पाहणार आहोत. ओके, GS4साठी ही अत्यंत महत्त्वाची न्यूज होती. पहा, स्वतःहून रिसर्च करायची नाही, याच्यापूर्वी पण मी म्हटलेलं आहे loksatta किंवा the Hindu यामध्ये विश्लेषण येतच येतं, मग त्यावेळेस आपल्याला त्याबद्दल अगदी चांगल्या पद्धतीने स्टडी करायची आहे. I hope तुम्हाला हे मान्य आहे. त्यानंतर आपण पुढे जाऊयात. अर्थ आकांक्षांना मुरड, विकास दराबाबत सावध अंदाज, कृषी रोजगार जागतिक अस्थिरतेचे अडथळे. आता पहा, काल इकॉनॉमिक सर्वे आलेला आहे. पूर्वी व्हायचं काय पहा, म्हणजे अगदीच मोदी गव्हर्नमेंटनेच हे चेंज केलेली आहे पद्धत 2019 पासून. त्याच्यापूर्वी ना इकॉनॉमिक सर्वे पार्ट 1 आणि इकॉनॉमिक सर्वे पार्ट 2 अशा पद्धतीने दोन पार्ट यायचे व पार्ट 2 मध्ये ना तिथं सजेशनच सजेशन असायचे. ओके, की केंद्र सरकारने असं करायला पाहिजे, केंद्र सरकारने तसं करू नये वगैरे. मग आता त्यांनी काय केलं आहे, नरेंद्र मोदी सरकारने हे सर्व काही एकत्रच केलेलं आहे. ओके, इकॉनॉमिक सर्वे म्हणजे काय असतं तर अगदीच सजेशन असतात, म्हणजे आपल्या अर्थव्यवस्थेची प्रगती कशा पद्धतीने चालली आहे, मागच्या वर्षात प्रगती कशी झाली, ओके, व आता पुढल्या वर्षी आपल्याला काय करणं गरजेचं आहे, जे म्हणजे जे तोटे वगैरे झाले ते तोटे भरून काढण्यासाठी यावर्षी आपल्याला काय स्टेप घेणं गरजेचं आहे, हेच म्हणजे इकॉनॉमिक सर्वे असतं. ओके, मग आता इकॉनॉमिक सर्वेचं पण मृणाल सर व्हिडिओ बनवत असतील. ओके, मग त्यांची लिंक ज्यावेळेस मला मिळाली ना अगदीच तुम्हाला पण मी ते पाठवणार आहे, कारण त्यांनी अगदी चांगल्या पद्धतीने आपल्याला काय देतील, लेक्चर्समध्ये वगैरे गायडन्स तिथं मिळून जाईल. ओके, त्यामुळे काळजी करू नका, आपला मृणाल सरांचेच लेक्चर्स अटेंड करायचं आहे. आता Loksattaमध्ये किंवा the Hindu घ्या किंवा टाइम्स ऑफ इंडिया घ्या, सर्व वृत्तपत्रामध्ये ना हे डिटेलमध्ये येतं, बजेट कशा पद्धतीने येणार आहे किंवा रुपया असा आला व रुपया असा गेला, हे आपल्यासाठी गरजेचं नाही आहे. UPSC आणि MPSCसाठी बजेटमधून काय घ्यायचं आहे आणि काय नाही घ्यायचं हे सर्वस्व मृणाल सर सांगतील, मग त्या पद्धतीने आपण स्टडी करणार आहोत. त्याचे जे नोट्स आहेत ना, मृणाल सरांनी हिंदीमध्ये जे बनवलेले नोट्स असतील किंवा इंग्लिशमध्ये जे नोट्स बनवलेले असतील त्याला मी मराठी स्वरूपात आपल्या मॅगझिनमध्ये इन्क्लूड करणार आहे. डन. तर आता पहा, जे इकॉनॉमिक सर्वे आलं त्या इकॉनॉमिक सर्वेमध्ये काही सजेशन देण्यात आलेले, ते 3 सजेशन आपण आता सध्याला पाहणार आहोत, म्हणजे डायरेक्टली आलेले आहेत तर आपण नक्कीच पाहून घेऊयात ना. तर पहा, पहिलं सजेशन आहे, व्याजदर ठरवताना खाद्यान्नाची महागाई विचारात घेणे रिझर्व्ह बँकेने सोडून द्यावे असा सल्ला वाढत्या महागाईवर उतारा म्हणून गरिबांना प्रत्यक्ष रोख हस्तांतर किंवा कुपन देण्याबाबत सरकारला सल्ला देण्यात आलेला आहे. म्हणजेच काय पहा, आज घडीला तुम्हाला माहिती असेल RBI काय करतं, मॉनिटरी पॉलिसी कमिटी अगदी 2 महिन्याला होत असते. ओके, 2 मंथला बाय मंथली ही मॉनिटरी पॉलिसी कमिटी गठीत होते, सॉरी म्हणजे बसत असते, चर्चा करत असते व ते काय करतात तर आपलं जे महागाई दर आहे ते नियंत्रण करण्याचा वगैरे प्रयत्न करतात. मग ह्यावेळेस इकॉनॉमिक सर्वेंनी सल्ला काय दिला RBIला, किंवा तुम्ही जे हे आहेत खाद्यपदार्थ आहेत त्यांच्या दरवाढीवर नियंत्रण ठेवण्याचा आता विसरूनच जा, असं डायरेक्टली इकॉनॉमिक सर्वेनी तिथं काय सल्ला दिलेला आहे. ओके, म्हणजे तुम्ही महागाई जी ह्याची वाढलेली आहे, खाद्यपदार्थांची वाढली आहे, त्याला विसरून जाऊन तुम्ही काय करायचं आहे तर बँकांचे जे दर आहेत, बँकेचे जे व्याजदर आहेत ना त्याला तुम्ही नियंत्रण करा, मग त्याचा इनडायरेक्टली इम्पॅक्ट कदाचित खाद्यपदार्थावर होईल असा सल्ला पहा जे चीफ इकॉनॉमिक ॲडवायझर आहेत, म्हणजे केंद्र सरकारला जे इकॉनॉमिकलीरित्या ॲडवाईज करतात ना, त्यांचा सल्ला RBIला अशा पद्धतीने आलेला आहे. मग आता पहा, RBI हे मानू पण शकेल, अन्यथा मानणार पण नाही. ओके, ठीक आहे. त्यानंतर नेक्स्ट आहे पहा, भांडवली बाजारात किरकोळ गुंतवणूकदारांच्या संख्येत होणाऱ्या लक्षणीय वाढीबाबत विचार होणे आवश्यक असल्याचे मत त्यांनी म्हटलेलं आहे. म्हणजे पहा, फॉरेन हे पोर्टफोलिओ इन्व्हेस्टमेंट म्हणजे FPO, FDI म्हटल्यानंतर पहा ती अगदीच डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट असते व ती चांगल्या पद्धतीने असते, पण FPIsमध्ये सध्याला भारतामध्ये जास्त वाढ होत आहे FPIची. व पोर्टफोलिओ जी इन्व्हेस्टमेंट असते ना ती अगदी 1-2 दिवसासाठी पण असते किंवा 1-2 महिन्यासाठी पण असते. ओके, यामुळे काय होतं पहा, इथं मार्केटमध्ये स्थिरता येत नाही, हे अशा पद्धतीने खालीवरी खालीवरी ग्राफ होतो. त्यामुळे इकॉनॉमिक ॲडवायझरनी काय म्हटलेलं आहे RBIला की जर तुम्ही इकडे आणत असाल पैसे वगैरे जर येत असतील, ओके, देशामध्ये इन्व्हेस्टमेंट वगैरे येत असेल तर त्याला नियंत्रित करणं पण गरजेचं आहे. त्यानंतर केंद्र सरकारला पण सल्ला तशा पद्धतीने दिलेला आहे की भांडवली बाजारामध्ये म्हणजे जे कॅपिटल मार्केट आहे त्या कॅपिटल मार्केटमध्ये जर पहा 100 रुपये दिलेले आहेत, ओके, मग त्या 100 रुपये आता अगदीच याचं एक बेस्ट उदाहरण देण्याचा प्रयत्न करेन मी. तर पहा, मित्रांनी तुम्हाला 100 रुपये दिलेले आहेत, ओके, मग तो मित्र ना आपला कधी पण मागू शकेल, ओके, तो मित्र आपला पैसे कधी पण मागू शकेल, मग आपण ते गुंतवू शकतो का कुठेतरी? तर गुंतवू शकत नाही. पण एखादा मित्र आहे, त्यांनी म्हटलं बाबा ही 100 रुपये यूज कर आणि तुला जेव्हा म्हणजे तुझं बिझनेस वगैरे उभा कर, तुला जेव्हा वाटलं ना तेव्हा वापस कर, अशा पद्धतीने म्हणतात ती फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट. आणि 100 रुपये कधी पण मागितलं जाऊ शकेल, ते असते FPI. मग पहा, जर असं जर असेल ना तर प्रॉब्लेम काय होतो पहा, अगदीच आपल्याजवळ 100 रुपये तर असतील पण आपण ते खर्च करू शकणार नाही किंवा आपल्याला इनसिक्युअर असेल किंवा ते व्यक्ती कधी पण पैसे मागू शकेल की. मग अगदी तशाच पद्धतीने इथं पण त्यांनी तेच म्हटलंय की लक्षणीय वाढ इथं झालेली आहे व याबद्दल विचार होणं आवश्यक आहे. मग पार्लमेंटमध्ये जर कदाचित विचार झाले तर ते बेस्टच आहे असं आपण इथं म्हणू शकतो. त्यानंतर इथे एक पॉईंट राहिलेला आहे पहा, आता सध्याला काय करतं केंद्र सरकार, गरिबांना डायरेक्टली अन्नधान्य देतं, बरोबर आहे, अन्नधान्य डायरेक्टली देतं, पण इकॉनॉमिक ॲडवायझरचं काय म्हणणं आलेलं आहे तर तुम्ही आता गरिबांना अन्नधान्य देऊ नका, तर त्यांच्या डायरेक्टली खात्यावरती पैसे टाका. खात्यावर पैसे जर नाही टाकला तर तुम्ही काय करायचं आहे, त्यांना एक टोकन द्या, ओके, एक टोकन द्या किंवा तशा पद्धतीने काय म्हणतो आपण लॉटरीचं जशा पद्धतीने तिकीट असतं पहा, अगदी ते फक्त राशनच्याच दुकानावर वगैरे चालावं अशा पद्धतीने काहीतरी तुम्ही स्कीम काढा, असं इकॉनॉमिक ॲडवायझरचं केंद्र सरकारला तिथं सल्ला आलेला आहे. ओके, म्हणजे पहा आता डायरेक्टली जर अन्नधान्याऐवजी जर डायरेक्टली जर खात्यात पैसे जर दिलात तर अगदीच आणखीन थोडा जास्त इम्पॅक्ट महिलांवरती पडणार आहे असं इथं आपला इथं आपल्याला पाहता येतं का. तर तुम्ही लाडकी बहीण योजनेचा शेवटचा पॉईंट आठवा, तिथं मी काय म्हटलेलं होतं तर अगदीच जर खात्यात पैसे आले तर ते डायरेक्टली कोणाकडे जाणार आहेत, ATM कोणाकडे असणार आहे, पुरुषाकडे असणार आहे, बरोबर. मग अगदीच तो पैसा कुठं खर्च होईल, अल्कोहोलला, बरोबर आहे. मग पहा, जे घरात आता नरेंद्र मोदी सरकारने जे डायरेक्टली अन्नधान्य देत आहेत त्यामुळे घर तरी म्हणजे अन्नधान्य घरात तरी येत आहे. आता उद्या जर पैसेच डायरेक्टली त्यांच्या खात्यात जर पैसेच आले पुरुषांनी मग डायरेक्टली जर ते उधळले तर मग खायचं काय, मग असा प्रश्नचिन्ह तिथं निर्माण होऊ शकतो ना. त्यामुळे केंद्र सरकारने हे विचार जेव्हा इम्प्लिमेंट करणार आहेत ना त्यावेळेस विचार करणं खूप गरजेचं आहे पहा. त्यानंतर नेक्स्ट आहे, भारतासारख्या निम्न मध्य उत्पन्न वर्गातील अर्थव्यवस्थेकरिता कृत्रिम प्रज्ञेतील अतिगुंतवणूक धोक्याची ठरवण्याचा इशारा त्यांनी दिलेला आहे व हे अगदी गरजेचं आहे. पहा आता इथं काय म्हटलं आहे इकॉनॉमिक ॲडवायझरनं, तर AI artificial इंटेलिजन्समध्ये जास्त गुंतवणूक भारतामध्ये होऊ देऊ नका असं त्यांचा एक सल्ला आहे व हे सल्ला अगदी बरोबर आहे. कारण पहा आज घडीला आपल्याकडे ना जास्त म्हणजे आज घडीला आपली इकॉनॉमी कशावर जास्त बेस्ड आहे, एकतर कृषीवरती बेस्ड आहे, बरोबर, आणि सेकंडला जे कॉल सेंटर आहेत ना त्याच्यावरती बेस्ड आहे. मग पहा आता तुम्ही कोणत्याही एखाद्या वेबसाईटला भेट द्या. आता जसं की मी बायजूसच्या वेबसाईटला एकदा भेट देतो, तुमच्यासमोरच आपण काय करूयात, एक उदाहरण घेऊयात. ओके, आता पहा ह्या बायजूसच्या वेबसाईटवर आलो ना मी, तर इथे पहा कोपऱ्यात काय दिसत आहे, hi there, got any question, I can help you. आता हे आर्टिफिशियल इंटेलिजन्सनी आलेलं आहे बरं, म्हणजे आता कदाचित हा व्यक्ती असेल किंवा नसेल, पण हे जे सर्व काही आता फक्त आता इथं ह्यांनी चित्र दाखवलं ते मान्य करूयात आपण की हा व्यक्ती आहे, पण अशा भरपूर वेबसाईट आहेत. आता BSNLनी पण त्यांची दुसरी एक शाखा वगैरे आणली आहे, किंवा SBIची पण एक I think वेगळंच आहे त्यांचं नाव, ते SBIचं पण आहे. म्हणजे इथं काय आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्स काम करत आहे. ओके, आता इथं जर व्यक्ती बसलेला असेल तर तिथं काय सर्व्हिस सेक्टरवर वगैरे तिथं कॉल सेंटरवरती चांगला पैसा वगैरे तिथं म्हणजे इकॉनॉमी आपली चालू शकेल. पण ह्या ठिकाणी जर आता पहा ह्या व्यक्ती जागी जर आर्टिफिशियल इंटेलिजन्स बसलेलं असेल, पण त्यांना जर प्रॉब्लेम सांगण्याचा प्रयत्न केला व आर्टिफिशियल इंटेलिजन्स काय करतं ते सर्व ॲनालाइज करतं आपली प्रॉब्लेम व तशा पद्धतीने सोल्युशन देण्याचा प्रयत्न करेन. जसं पहा फ्लिपकार्टवरती फ्लिपी म्हणून आलेला आहे आता नवीनच. ओके, फ्लिपी व ते काय करतं पहा, अगदीच कस्टमर केअर बनून आर्टिफिशियल इंटेलिजन्स जे आहे ना ते कस्टमर केअर बनून आपल्यासोबत बातचीत करतं व तुमची प्रॉब्लेम समजून घेऊन ते काय करतात, तुमच्या ऑर्डरची डिलिव्हरी कधी होईल किंवा तुमचं ऑर्डरचं स्टेटस काय वगैरे ते सांगत असेल. ओके, मग ते काय आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं यूज आहे, मान्य आहे. पण तिथं जर एखादा व्यक्ती जर काम करत असता तर काय फायदा झाला असता पहा, तर त्यावरती बेरोजगारी तिथं कमी झाली असती. दर एक म्हणजे एखाद्या व्यक्तीला रोजगार मिळाला असता, रोजगार मिळाल्यानंतर पहा तसं अर्थव्यवस्थेचं जे चक्र आहे ते फिरत राहिलं असतं. पण आपण ह्या अशा पद्धतीने पहा इथे जर आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्सला वगैरे जर आणून बसवलं ना तर हा जो व्यक्ती तिथं बसलेला आहे तो बेरोजगार होईल. ओके, मग तो बेरोजगार झाल्यानंतर अगदीच अर्थव्यवस्थेचं जे चक्र आहे ते परत एकदा खालावलं जाईल. त्यामुळे इथं प्रेमाचा सल्ला काय आहे इकॉनॉमिक ॲडवायझरचा भारत सरकारला की बा येऊ द्यात आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये गुंतवणूक होऊ द्या, पण एवढं पण नाही की आपले जे व्यक्ती आता सध्याला कॉल सेंटरवरती वगैरे बसलेले आहेत त्यांचं तिथं रोजगार वगैरे छिनलं जाईल. ओके, त्यामुळे अशा पद्धतीने हे 2-3 सल्ले आपला जे की अत्यंत महत्त्वाचे आहेत ते त्यांनी इथं दिलेले आहेत. ओके, आता बाकी पहा मी इकॉनॉमिक सर्वे काल वाचलेलं नाही आहे. इकॉनॉमिक सर्वेमध्ये मला जे जे पॉईंट महत्त्वाचे वाटतील ते पण मी आपल्या बुकमध्ये टाकण्याचा प्रयत्न करेन. कारण पहा हे जे सल्ले आहेत ना हे आपला जे मेन सायन्स रायटिंग तुम्ही करता इकॉनॉमिक्ससाठी वगैरे ते तिथं हे डायरेक्टली तुम्ही लिहू शकता. ओके, आपल्याला हे म्हणजे स्वतःच विचार वगैरे करत बसण्याची गरज नाही. इकॉनॉमिक सर्वे 2024 नुसार हे पॉईंट तिथं त्यांनी सजेशन वगैरे दिलेले आहेत असं आपण म्हणू शकतो ना. आता पहा, महागाई दर कमी करण्यासाठी काय करायला प्रयत्न, तर आपण डायरेक्टली हा जो वरचा पॉईंट आहे हे एवढं जर लिहिलात तुम्ही तर मोर दॅन सफिशियंट आहे. डन. तर अशा पद्धतीने आपला इकॉनॉमिक सर्वेमधून हे सजेशन पाहता येतील. त्यानंतर नेक्स्ट न्यूज आहे, योग्य उत्तर शोधण्यासाठी तज्ज्ञांची समिती, नीट UG वादावर सर्वोच्च न्यायालयाचे आदेश, आज पुन्हा त्यावरती सुनावणी होणार आहे. त्यानंतर पार्लमेंटमध्ये पण काल गोंधळ त्या पद्धतीने झालेला आहे. ओके, त्यानंतर नेक्स्ट न्यूज आहे पहा, जात वैधता प्रमाणपत्र सादर करण्यास 6 महिन्यांची मुदत, मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांना दिलासा. आता पहा, ज्या विद्यार्थ्यांनी SEBCचं कास्ट काढलेलं आहे, ओके, व त्यांनी B.Edची CET वगैरे तशा पद्धतीने व्यावसायिक शिक्षणाची CET दिलेली आहे, ओके, मग त्यांना लगेच ना तिथं काय मागत आहे, व्हॅलिडिटी सर्टिफिकेट मागतं. पण आत्ताच तुम्ही नुकतंच कास्ट काढलेलं आहे व नुकतंच जर व्हॅलिडिटी जर काढायचं म्हटलं तर थोडंसं तिथं ताण येऊ शकतो किंवा डॉक्युमेंट वगैरे तशा पद्धतीने आपल्याला मिळत नाहीत. या नात्याने मुख्यमंत्र्यांनी काय एक निर्णय घेतलेला आहे जे की मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांना अगदीच दिलासा दिलेला आहे. 6 महिन्यांची त्यांना मुदतवाढ दिलेली आहे व्हॅलिडिटी सर्टिफिकेट दाखवण्यासाठी. डन. त्यानंतर नेक्स्ट न्यूज आहे, नीट UG मध्ये 700 पेक्षा अधिक गुण मिळालेल्यांमध्ये महाराष्ट्रातले विद्यार्थी जास्त आहेत असं त्यांनी म्हटलेले आहेत. ठीक आहे, पुढे जाऊयात आपण. आता नीटचं म्हणजे त्यावरती चर्चा आज सुप्रीम कोर्ट निर्णय घेणार आहे, त्यामुळे आपण पाहूयात. त्यानंतर माझा आवाज दाबण्याचा विरोधकांचा प्रयत्न, पंतप्रधान नरेंद्र मोदी. ओके, त्यानंतर उद्धव ठाकरे दिल्लीला वगैरे जाणार आहेत त्याबद्दल दिलेलं आहे, ते स्किप करू शकता. त्यानंतर नेक्स्ट पहा, आर्थिक पाहणी अहवाल दृष्टिक्षेपात GDP मध्ये वाढ किती झालेली आहे हे सर्व दिलेलं आहे. पहा, हे मी जे म्हणत होतो ना, आपल्या अर्थव्यवस्थेची प्रगती अधोगती वगैरे इथं दाखवण्यात येतं व सजेशन दिले जातात, अगदी तशाच पद्धतीने आहे. तुम्हाला जर शक्य झालं तर हे पाहून घेऊ शकता. पण ठीक आहे, आपल्या हे मॅगझिनमध्ये मी याला नक्कीच टाकेन, कारण पहा UPSC काय करते, स्टेडीली ग्रोथ झालेली आहे आपल्या GDPची वगैरे असे प्रश्न देते, किंवा वित्तीय तूट. आता पहा, ही जी वित्तीय तूट आहे डायरेक्टली घसरत वगैरे आलेली आहे का आपली, असं पण तिथं परीक्षेला विचारलं जाऊ शकतं. त्यामुळे हे थोडंसं माहिती असणं गरजेचं आहे. तरी देखील पहा, काळजी करू नका, मृणाल सरांच्या हँडआउटमध्ये हे अगदी चांगल्या पद्धतीने तिथं दर्शवले जातं व यातील जे जे महत्त्वाचं आहे ना ते चांगल्या पद्धतीने मृणाल सर घेतात. ओके, त्यामुळे आपण त्यांच्याकडूनच हे सर्व काही शिकून घ्या, चालेल. त्यानंतर चीनमधून थेट परकीय गुंतवणूक वाढवण्यावर भर, थेट परकीय गुंतवणुकीमध्ये चीन 22व्या स्थानी आपल्याकडे आहे. मग पहा, जर आपण एकीकडे म्हणतो चायनाला बॉयकॉट करायचं व दुसरीकडून आपण काय थेट परकीय गुंतवणूक म्हणजे फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट, जे की आत्ताच तुम्हाला सांगितलं होतं की कशा पद्धतीने FDI आपल्याला मदत करतं, मग ती वाढवण्यावर भर वगैरे सरकार देणार आहे. आता अगदीच प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत की काय बोलायचं आपण पुढे. ओके, स्किप करू शकता. त्यानंतर पुढे चला, राज्यात पर्यटन प्रोत्साहनासाठी नवे धोरण. आता अगदीच यांनी काय केलेलं आहे, गिरीश महाजन पर्यटन मंत्री आहेत, यांनी अगदीच चांगल्या पद्धतीने पर्यटन धोरण मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण यामध्ये डायरेक्टली त्यांनी डिजिटल डिजिटल डिजिटलच भरपूर वेळेस एकच शब्द वगैरे त्यांनी यूज केलेला आहे, म्हणजे एकाच अर्थाभोवती हे सर्व पर्यटन धोरण आहे असं आपल्याला इथं डायरेक्टली समजतं. आता त्याला मी डायरेक्टली आपल्या भाषेत समजून घेण्याचा प्रयत्न करेन फक्त. ओके, इथं त्यांनी अगदीच सरकारची वाहवा केलेली आहे, मान्य करूयात त्यांचं सरकार, त्यामुळे त्यांना श्रेय देऊयात. आता पहा, सध्याला राज्यामध्ये पर्यटनचं धोरण किती 2016चं चालू आहे. मग या पर्यटन धोरणामुळे पहा थोडेसे चेंजेस झालेले आहेत. म्हणजे 2016मध्ये पण BJPचं सरकार होतं म्हणा महाराष्ट्र राज्यामध्ये, मग त्यामध्ये थोडीशी पावलं घेतली गेली. मग आता त्याला थोडंसं अगदीच वरच्या स्टेपवरती घेऊन जाण्यासाठी म्हणजेच काय, तर आता सध्याला महाराष्ट्र कोणत्या क्षेत्रामध्ये आहे किंवा कोणत्या श्रेणीत आहे, तर उदयोन्मुख श्रेणीत आहे, तर आपला अग्रेसर श्रेणीमध्ये घेऊन जायचं आहे. समजला का पॉईंट तुम्हाला? तर आता आपण डेव्हलपिंग नेशन आहोत, अगदी तशा पद्धतीने आपण डेव्हलपिंग स्टेजवरती आहोत, त्याला आपल्याला डेव्हलप्ड स्टेजवर घेऊन जायचं आहे पर्यटन क्षेत्रामध्ये. मग यासाठी हे नवीन धोरण कार्य करणार आहे. डन. मग या धोरणामध्ये काय काय असेल, आता पहिलंच हे सर्व काही दिलेलं आहे जे की आपल्यासाठी काही कामाचं नाही, पण पुढे गेल्यानंतर पहा इथं त्यांनी काय म्हटलंय, विकास आणि नव उपक्रम. विकास आणि नव उपक्रम म्हणजे काय, यांनी काय केलेलं आहे. मग आता अगदीच आपलं जर गाव असेल व त्या गावामध्ये एखादी वेळेस शाल वगैरे येत असेल, जसं सोलापूरचे शाल आहे, त्यानंतर गेल्या वर्षी GI tag भेटलेला आहे लातूरला, काय ती कोथिंबीरबद्दल, ओके. मग तिथं एखादं जर उत्पादन वगैरे जर घेतलं जात असेल तर त्याला आपण काय देऊयात, GI tag देऊयात, म्हणजे काय व्यापाराला चालना मिळाली जाईल. ओके, व व्यापाराला चालना देण्यासाठी आपण GI tag दिलं तर त्याची ब्रँडिंग उपलब्ध होईल असं त्यांचं म्हणणं आहे. ओके, व हे नवीन काय आहे, मग याच्यापूर्वी पण आपण GI tag दिलेलंच आहे ना. किंवा आता रेल्वे स्टेशनवर जर तुम्ही मोठ्या मोठ्या रेल्वे स्टेशनवर वगैरे जर गेलात ना, तिथं तर एक स्थानक एक उत्पादन अशा पद्धतीने एक स्कीम चालवली जाते, बरोबर. मग तिथं पण हे सर्व काही दिलेलंच आहे ना, म्हणजे व्यापार करण्याचं ऑलरेडी धोरण आहे, त्यालाच यांनी काय पॉलिश मारण्याचं काम फक्त केलेलं आहे असं आपल्याला डायरेक्टली दिसतं. त्यानंतर पुढे चला, इथे त्यांनी काय म्हटलंय, डिजिटल तंत्रज्ञानाचा वापर करून नवीन पर्यटन उत्पादने व सेवांचा परिचय करून देऊन या क्षेत्राची नवकल्पना, उत्पादकता आणि स्पर्धात्मकता वाढवण्यात येणार आहे. ओके, बट how हा प्रश्नचिन्ह तिथं निर्माण झालेला आहे. पहा, आपला काय करायचं आहे, पर्यटनाचा विकास करायचा आहे, पण यांनी काय म्हणत आहे, डिजिटल क्षेत्राला त्यामध्ये आणून आपण काय करूयात, त्याच्यामध्ये स्पर्धात्मकता वाढवूयात, नवकल्पना वाढवूयात, उत्पादकता वाढवूयात असं त्यांनी म्हटलेलं आहे. ओके, पण हाऊ हा प्रश्नचिन्ह नक्कीच निर्माण झालेला आहे. ओके, आता मी याच्यावरती टीकाच तर करत नाहीये, पण तुम्ही एवढंच लक्षात ठेवा की अशाच पद्धतीने तुम्हाला पण पेपरमध्ये लिहायचं आहे. ओके, how हा प्रश्न कधी विचारला जाईल, आपल्या इंटरव्ह्यूमध्ये विचारला जाईल, पण तुम्ही असंच फक्त लिहायचं आहे. हे जे पॉईंट मी सांगत आहे ना, हे जेवढे हायलाइटेड पॉईंट आहेत आपल्या मॅगझिनमध्ये तुम्हाला मिळूनच जातील, फक्त एवढे लक्षात ठेवा. आता मी पण हे कसं करणार आहेत हे मला पण माहिती नाही, पण यांनी म्हटलंय ना तर आपणच काय याला करूयात, 100% हेच बरोबर आहे असं लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर यांचं काय म्हणणं आहे, असं जर सर्व काही झालं तर इथं काय होईल, तर पहा उद्योग वाढीला चालना मिळेल, म्हणजेच काय रोजगाराच्या संधी वगैरे इथं उपलब्ध होतील असं त्यांनी म्हटलेलं आहे. त्यासाठी त्यांनी काय केलेलं आहे पहा, 1 लाख कोटीची तरतूद पण केलेली आहे. कुठे गेले ते 1 लाख तरतूद, सॉरी एक मिनिट, त्याला मी हायलाईट केलं नाही वाटते, सॉरी, ठीक आहे. पण त्यांनी काय म्हटलं, हे सर्व करण्यासाठी 1 लाख कोटी रुपयाची तरतूद त्यांनी केलेली आहे पर्यटन विकास 2024साठी किंवा पर्यटन धोरण 2024साठी. त्यानंतर प्रत्येक जिल्ह्यामध्ये त्यांनी काय केलेलं आहे पहा, सर्वोत्कृष्ट पर्यटन गाव स्पर्धा आयोजित केली जाते. राज्यात एकात्मिकदृष्ट्या पर्यटन स्थळ विकसित करण्यासाठी पर्यटन स्थळ विकास निधी उभारण्यात येत आहे, निधी उभारण्यात येत आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. त्यानंतर भारत सरकारच्या पर्यटन मंत्रालयाद्वारे ग्रामीण होमस्टेला निवासाची पर्यायी प्रकार म्हणून मान्यता देण्यासाठी ग्रामीण पर्यटन आणि ग्रामीण होमस्टे योजनेचे आयोजन करण्यात येते. ओके, आता ही एक जी योजना आहे ना ती एक चांगली योजना आहे असं आपण म्हणूयात. जसं की पहा, आता जे निसर्गप्रेमी वगैरे आहेत ते सह्याद्री अगदीच सह्याद्रीसाठी वगैरे तिथं ट्रेकिंगसाठी वगैरे जातात, बरोबर आहे. मग पहा, तिथे काही काही दुर्गम भागामध्ये ना लॉज वगैरे नसतात. मग लॉज नसल्या ठिकाणी ना ग्रामीण भागामधील एखादं जर घर असेल तर त्या घराला आपण होमस्टेची तिथं काय परिकल्पना देत आहोत किंवा त्यांना मान्यता देत आहोत. होमस्टे म्हणजे त्या घरामध्ये तुम्ही राहू शकता. ओके, व तिथलं डायरेक्टली घरचं जेवण वगैरे आपण तिथं खाऊ शकतो. ओके, मग ही सर्व जी होमस्टेची जी संकल्पना आहे याला आपण आता राज्य सरकार आणि केंद्र सरकार मान्यता देण्याच्या कगारवर आहे असं गिरीश महाजन यांचं म्हणणं आहे. ओके, यामुळे 1 लाख कोटी आपण खर्च केल्यानंतर अगदीच त्यांना आशा आहे की इथं काय केलं जाईल तर रोजगाराच्या सेवी सुविधा वगैरे तिथं उपलब्ध होतील, भरपूर लोकांना रोजगार वगैरे मिळेल असं त्यांचं म्हणणं आहे. पण हाऊ हे मला पण माहिती नाही, फक्त तुम्हाला त्यांनी जे जे पॉईंट तिथं सांगितलेले आहेत ते मी तुमच्यासमोर ठेवलेले आहेत व हेच तुम्हाला काय करायचं आहे आपल्या ॲन्सर रायटिंगमध्ये वगैरे लिहायचं आहे किंवा आपल्याला जर पर्यटन क्षेत्राचा विकास करायचा असेल तर काय करायचं हे सांगता येतं. त्यानंतर आता याच्या पलीकडे जाऊन ॲडिशनल पॉईंट माझ्या मते काय काय असायला हवे होते हे मी सांगण्याचा थोडासा प्रयत्न करेन. आता पहा, आपण अगदीच आपला महाराष्ट्राचा वारसा अगदी भारी आहे किंवा अगदी आपण आपला इतिहास जो आहे ना तो जतन करणं खूप गरजेचं आहे. जसं की शिवाजी महाराजांचे जे गड किल्ले वगैरे आहेत, आता जसंच नुकतंच झालेलं विशाळगडाचं प्रकरण, ओके, मग तिकडे तिकडे ना राज्य सरकारने पैसे वगैरे गुंतवायला पाहिजे होते किंवा तिकडे थोडंसं विकास करणं गरजेचं होतं. अन्यथा न की पहा हे फक्त पर्यटन म्हणून तुम्ही काय व्यापाराला वगैरे चालना देणं हे थोडंसं चुकीचं आहे. ओके, आपला जो वारसा आहे ना किंवा आपली जी संस्कृती आहे ना त्याला जतन करणं खूप गरजेचं होतं. आता पहा, याच्या पूर्वी पण ना A B C अशा पद्धतीने 3 गट पाडलेले आहेत पर्यटन विकासामध्ये. ओके, मग पर्यटन विकासामधले जे A B C गट आहेत त्याला अगदीच परिपूर्ण निधी वगैरे प्रोव्हाइड केला जातो का, तर बिलकुल नाही. ओके, त्यामुळे जर खरंच तो निधी वगैरे विशाळगडासाठी वगैरे जर गेला असता ना तर विशाळगडाची ती अवस्था झाली नसती. ओके, मग सरकारने ना फक्त अगदीच आम्ही वारसा पुढे चालवत आहोत फक्त हे म्हणणं चुकीचं आहे, तर त्याला प्रत्यक्षामध्ये ना आपल्या कार्यामध्ये पण आणणं खूप गरजेचं आहे असं माझं वैयक्तिक मत आहे. पहा, ओके, आता हे परीक्षेमध्ये तुम्ही डायरेक्टली तिथं लिहू शकता की गडकिल्ल्यांचं पण संवर्धन झालं पाहिजे. ओके, कारण पहा आता जे गडकिल्ल्यांचं संवर्धन आज घडीला मी जिथे जिथे गेलेलो आहे किंवा जे पाहिलेले आहेत गडकिल्ले वगैरे पहा, तर तेथील ना जे आपल्या NGOs वगैरे आहेत ना त्यांनीच केलेलं आहे.
राज्य सरकारचा तिथे तर वाटाच नाही आहे. ABC त्यांनी फक्त कागदोपत्री केलेले आहेत. व हे जे 2024चं जे धोरण आलेलं आहे ना तिथं तर त्यांनी म्हणजे दुसरंच काहीतरी सांगण्याचा वगैरे प्रयत्न केला आहे, डिजिटल करायचं म्हणून सर्व. आता सॉरी, मी थोडंसं टीकास्त्र झाल्यासारखं वाटत आहे, पण पहा गड किल्ल्यांचं संवर्धन अगदी होणं गरजेचं होतं, जे की या शासनाच्या धोरणामध्ये दिसत नाही मला, त्यामुळे थोडंसं एक उत्कर्षाने मला ते जाणवलं, त्यामुळे मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. व तुम्ही हे नक्कीच लिहू शकता पहा की ज्या NGOs काम करत आहेत ना त्यांना तरी इथं फंडिंग देणं गरजेचं आहे. पहा म्हणजे जिथं सरकार काम करू शकत नाही ना तिथं जर NGOला जर फंडिंग दिलं, ओके, आता 1 लाख कोटीची तरतूद केलेली आहे ना यांनी, मान्य आहे, मग ह्या 1 लाख कोटीपैकी जरी थोडे पैसे आपण NGOला जरी प्रोव्हाइड केले ना तर अगदीच गड किल्ल्यांचं आपलं संवर्धन होऊ शकतं असं माझं मत आहे. आता अगदीच तुम्ही या मताशी आहात म्हणजे सहमत आहात किंवा नाही हे मला माहिती नाही, पण अशा पद्धतीने तुम्ही मेन्समध्ये वगैरे लिहू शकता. आता पहा हे वैयक्तिक मत कशा पद्धतीने जेव्हा तुम्ही बाहेर वगैरे जाता किंवा जेव्हा ते सर्व वास्तू वगैरे पाहता त्यावेळेस हे सर्व काही लक्षात येतं. ओके, तर त्या पद्धतीने हे आलेलं आपल्याला सांगता येतं. त्यानंतर आपण पुढे जाऊयात. आम्ही चालवू हा वारसा पुढे. आता आपल्या भारतीय संविधानामध्ये कर्तव्याचा उल्लेख वगैरे नव्हता. ओके, याच्यापूर्वी आपण काय काय पाहिलेलं आहे, पार्ट 3 ऑफ कॉन्स्टिट्यूशन काय आहे, मूलभूत हक्क, पार्ट 4 ऑफ कॉन्स्टिट्यूशन काय आहे, तर DPSPs आहेत, हे दोन्ही आपण पाहिलेले आहेत. आता आपण पार्ट 4A हे पाहत आहोत. कालच्या Loksatta मध्ये पण ना पार्ट 4A बद्दल सुरुवात करण्यात आली, त्याचंच कंटिन्युएशन आता सध्याला चालू आहे. मग पार्ट 4A काय सांगतं पहा आपल्याला, तर अगदीच ही 1976मध्ये झालेली 42व्या घटनादुरुस्तीनुसार मूलभूत कर्तव्ये टाकण्यात आलेली आहेत व मूलभूत कर्तव्याचं थोडंसं जर एक्सटेन्शन केलं तर पहा 1947 साली महात्मा गांधींनी लिहिलेल्या पत्रात म्हटले होते की आपण आपली कर्तव्ये योग्य प्रकारे पार पाडली तर आपण हक्कांना पात्र असतो आणि त्या हक्कांचे संरक्षणही होऊ शकते, हे मी माझ्या अशिक्षित मात्र समंजस असलेल्या आईकडून शिकलो आहे, असं महात्मा गांधीजींनी 1947 साली ज्युलियस यांना पत्र लिहिलेलं होतं. व हे पत्र कशाच्या बेसिसवर लिहिण्यात आलेलं होतं, तर पहा हे पत्र लिहिले होते कारण गांधींना निमंत्रण आले होते. कशाचे? मानवी हक्कांच्या जाहीरनाम्याबद्दल चर्चेसाठी जगभरातील 60 व्यक्तींना बोलावण्यात आले होते. गांधी हक्क आणि कर्तव्य यांचा परस्परांशी संबंध आहे अशी मांडणी करतात की बहुना हक्कप्राप्तीसाठी कर्तव्य बजावण्यासाठी पूर्व अट आहे असे ते सांगू पाहत आहेत. आपला ह्या बेसिसवरून समजतं. म्हणजे पहा अगदीच महात्मा गांधीजींची आईमुळेच त्यांना ते समजलं होतं की आपला जर हक्क पाहिजे असतील तर पहिल्यांदा कर्तव्य बजावणं हे गरजेचं आहे असं महात्मा गांधी म्हणतात. व पहा आपला वारसा अगदीच किंवा आपण राष्ट्रपिता कोणाला मानतो तर महात्मा गांधी यांना मानतो. त्यामुळेच आपण काय केलेलं आहे 1976ला 42वी घटना दुरुस्ती करून त्यामध्ये स्वर्णसिंह समितीच्या रिकमेंडेशन्सनुसार आपण काय पार्ट 4 हे इन्क्लूड केलेलं आहे, ज्यालाच आपण काय मूलभूत कर्तव्य असं तिथं म्हटलेलं आहे. मग मूलभूत कर्तव्य हे काय आहेत?
त्याला सुप्रीम कोर्टामध्ये किंवा हायकोर्टामध्ये आर्टिकल 32 आणि 226 या अंतर्गत घेऊन जाता येतं का फंडामेंटल ड्युटीजला? तर बिलकुल नाही. ओके, तर हे एकदा तुम्ही लक्ष्मीकांत किंवा अगदीच आपलं रंजन कोळंबे सरांचं जे पुस्तक आहे त्यामध्ये एकदा प्लीज पाहून घ्या फंडामेंटल ड्युटीज काय काय आहेत. ओके, ते तुम्हाला समजून जातील. त्यानंतर पुढे चला, कमला पसंत. आता पहा, म्हणजे टायटल तर खूपच बेस्ट दिलेलं आहे यांनी. तर सर्वांना माहिती आहे जो बायडन यांनी माघार घेतलेली आहे व कमला हॅरिस हे परत एकदा पुढे आलेले आहेत, म्हणजे राष्ट्रपती पदाची निवडणूक लढवण्यासाठी. त्या संदर्भात हा लेख आलेला आहे. पण आपल्यासाठी गरजेचा मला वाटत नाही, थोडंसं जास्तच अमेरिकेचं वगैरे जवळून पाहू नये त्या, सॉरी म्हणजे जे राजकारण वगैरे आहे त्यामुळे मी त्याला स्किप केलेलं आहे. जरी इंटरनॅशनल रिलेशनमध्ये थोडंसं इफेक्ट पडेल ते आपण नक्कीच आगामी काळामध्ये जेव्हा लेख येतील त्यावेळेस आपण पाहूयात. त्यामुळे मी थोडंसं याला स्किप केलेलं आहे की भावना यामध्ये पण काही जर पॉईंट कामाचे जर दिसले तर मी आपल्या काय मॅगझिनमध्ये नक्की इन्क्लूड करण्याचा प्रयत्न करेन. ओके, तर अशा पद्धतीने आजचं loksatta वृत्तपत्र इथे संपतं. ओके, याबद्दल काही शंका काही सजेशन असतील तर मला नक्की सांगू शकता. त्यानंतर 22 जुलैचं जे वृत्तपत्र आहे, त्यानंतर आजचं जे 23 जुलैचं जे the Hindu आहे ते उद्याच्या जे लेक्चर आहे, उद्याचं जे आपलं ॲनालिसिसचं जे लेक्चर असेल त्यामध्ये मी सर्व पॉईंट इन्क्लूड करेन आणि मॅगझिनची जी PDF आहे ती आज रात्रीपर्यंत तुम्हाला मिळून जाईल. ओके, धन्यवाद.